नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्यावरून अनेक दिवस खलबत सुरू होते. मुंबईतील बैठकीला प्रकाश आंबेडकरांनी हजेरी लावली असली तरी लोकसभेच्या जागेवरून एकमत झालेले नाही. यावर आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रकाश आंबेडकरांना ऑफर दिली आहे. वंचितचे ॲडव्होकेट आंबेडकर यांचा महाविकास आघाडी अपमान करत असून त्यांनी एनडीएमध्ये यावे, त्यांचा सन्मान राखला जाईल असे त्यांनी म्हटले आहे. सातारा येथील शासकीय विश्रामगृह येथे माध्यमांशी रामदास आठवले यांनी संवाद साधला. यावेळी मंत्री आठवले म्हणाले, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र महाविकास आघाडी त्यांचा अपमान करत आहे. प्रकाश आंबेडकर आमच्या समाजाचे मोठे नेते आहेत. प्रकाश आंबेडकर यांना माझा सल्ला राहील, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये जाऊ नये, त्यांनी आमच्या सोबत यावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात दलित आदिवासी समाजाला न्याय मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मजबूत करण्याचं काम पंतप्रधानांनी केलं आहे. त्यामुळे एनडीएमध्ये प्रकाश आंबेडकरांनी यावं, त्यांचा सन्मान राखला जाईल असं देखील आठवले म्हणाले. दरम्यान लोकसभेचा एकही सदस्य नसताना पंतप्रधानांनी मला मंत्रिपदाची संधी दिली. देशभरातील दलित समाज मोठ्या संख्येने पंतप्रधानांसोबत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला एक किंवा दोन लोकसभेची जागा द्यावी अशी मागणी बैठकीत करणार आहे. महाराष्ट्रातील गावागावात वस्ती वस्तीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मते आहेत. त्या दृष्टीने महायुतीच्या नेत्यांनी विचार करणे गरजेचे आहे. मला संधी दिली आहे, तसेच संधी महाराष्ट्रातील माझ्या कार्यकर्त्यांना देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार होती, मात्र आता सर्व काही क्लिअर झाले आहे. तेव्हा विस्तार लवकरात लवकर व्हावा आणि त्यामध्ये रिपब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा समावेश असावा. एनडीएमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सन्मान राखला गेला आहे, तसाच सन्मान महाराष्ट्रातही नक्कीच होईल अशी अपेक्षा आठवले यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान कल्याणमध्ये भाजपच्या आमदारांनी फायरिंग केले असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शिंदे यांचा कार्यकर्ता असल्याने ते दवाखान्यात गेले होते. या घटनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दोष देण्याची गरज नाही. पोलिसांनी आपले काम केले असून संशयित आरोपींना ताब्यात घेतले असल्याचे मंत्री आठवले म्हणाले. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.